सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेकडून आज स्वातंत्र्य दिनाच्या पूर्व दिवशी सांगलीतून आपल्या सर्व वाहनांची तिरंगा वाहन रॅली काढण्यात आली. मनपा आयुक्त शुभम गुप्ता यांच्या हस्ते आणि उपायुक्त वैभव साबळे यांच्या उपस्थितीत निशाण दाखवत तिरंगा वाहन रॅलीला सुरुवात करण्यात आली. या तिरंगा वाहन रॅलीमध्ये महापालिकेकडे असणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना सहभागी करण्यात आलं होतं. सांगलीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडांगण येथून ही तिरंगा वाहन रॅली विश्रामबागपर्यंत नेण्यात आली. यावेळी सहाय्यक आयुक्त विद्या घुगे, अनिस मुल्ला, सचिन सागावकर, आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, अग्निशमन अधिकारी सुनील माळी, उद्यान अधीक्षक वैभव वाघमारे, कार्यशाळा विभाग प्रमुख तेजस शहा, विनायक जाधव, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक युनुस बारगी, अनिल पाटील, याकूब मद्रासी यांच्यासह मनपा अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. या तिरंगा वाहन रॅलीसाठी महापालिकेचे सर्व वाहनं तिरंगा थीमने सजवण्यात आली होती. त्यानंतर प्रभाग 3 मधील वाहनांनी कुपवाड तर प्रभाग 4 मधील वाहनांनी मिरजेतून वाहन रॅली काढत स्वातंत्र्य दिनाचा आनंद व्यक्त केला. तसेच आज संध्याकाळी बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे तिरंगा सांस्कृतिक महोत्सव होत आहे. यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन आयुक्त शुभम गुप्ता यांनी केलं.
Roll sir.
आज 14 ऑगस्ट रोजी सकाळच्या सत्रात आपण एक तिरंगाची महा कार रॅली आपण काढतोय. त्यामध्ये महानगरपालिकेचे जवळजवळ 250 वाहन एकाच वेळी फिरणार आहे आणि लोकांच्या जे शहराचे नागरिक आहे त्यामध्ये देशभक्तीचे वातावरण निर्माण करणार आहे. त्याबरोबर संध्याकाळी 4 वाजता बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे आपण एक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करतो आहे. त्यासोबत तिकडे एक मेळा पण असणार आहे आणि जे आपले स्वातंत्र्य सैनिक आहे, आजी आणि माजी, त्यांचा सत्कारसुद्धा तिकडे ठेवण्यात आलेला आहे. आपण सगळं सांगलीकरांना निवेदन आहे की तिकडे मोठी संख्येने यावा आणि सांस्कृतिक आणि देशभक्तीच्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.